नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, सकाळची ताजी अपडेट आहे वाशी मार्केट समितीची. तर वाशी मार्केटमध्ये मुंबईमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती वाशी मार्केट मुंबईचा कांदा बाजार भाव. तर बाजार समिती आहे मुंबई, कांदा आहे उन्हाळ. तर उन्हाळ कांद्याला मुंबई बाजार समितीमध्ये आज आवक आलेली आहे 13,184 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात मुंबई बाजार समितीमध्ये बघायला मिळत आहे 13,194 सॉरी 84 क्विंटलची. तर कमीत कमी दर मुंबई बाजार समितीमध्ये 3,400 रुपये प्रति क्विंटल इतका भाव मिळाला आहे. तर सरासरी भाव आहे, म्हणजे सर्वसाधारण दर सरासरी भाव मिळाला आहे 3750 रुपये प्रति क्विंटल. तर चांगला भाव वाढलेला बघायला मिळत आहे. तर जास्तीत जास्त दर मुंबईमध्ये आज 4100 रुपये प्रति क्विंटल इतका भाव मिळाला आहे. तर ही मुंबईमध्येही चांगली सुधारणा बघायला मिळत आहे. तर हे होते मुंबईचे कांदा बाजार भाव.